गुन्हे शाखा युनिट 2च्या कारवाईत मोटारसायकल चोरटा जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने रवींद्र भोये यास मोटारसायकलसह पाथर्डी फाटा RK लॉनजवळ असलेल्या गॅरेजजवळून ताब्यात घेतले असता अधिक चौकशी केली असता त्याच्या ताब्यातील मोटारसायकल अहमदनगर जिल्ह्यातील चोरीचे असल्याचे आढळून आले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, युनिट 2 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार सुनील आहेर, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील आदींनी केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.